ये नाही असले अगोदर ते कपाकप मारून टाकायला पाहिजे. ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना, नुसत्या गाड्या दाखवते टाकण्याच्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले ते गोडांना समोर सगळे ते नुसत्या बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. ए चिगचपणे तुमचे, अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून. नाही मग युद्ध आत्ता होणार आहे. एकोणतीस ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. हे असली ना हा बघ आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अगोदर ते कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत इतके मरत येत. टाकण्याच्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले ते गोडांना समोर. ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना, नुसत्या गाड्या दाखवते, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरीत अशी नुसते. कोणाला भेट देता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचं असले खानदान हे असली पायदा संभू कायला नाव तर चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून तो थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिगचपणे तुमचे, अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून. काय ठेवले ते दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडायचे नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला, आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन. मुंबईत गेल्यावर काय होत. फडणवीस साहेब कशामुळे तुम्ही त्यांचे निधी रोखून धरले दहा दहा लाख रुपये आणि नोकऱ्या कशामुळे रोखल्या? काय उत्तर यायचं? घेण्या देण्याच्या मराठ्यांच्या पूर्ण तडीपार करणार तुम्ही. सत्ता जात असती फडणवीस साहेब. माणसाच्या डोक्यात एकदा जर खुन्नस बसली ना, बदले घेत असते म्हणून सत्ता बदलल्यावर. आणि हे बदलत असतं. तुम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं काँग्रेसची सत्ता पलटल. चाळीस पन्नास वर्ष राज्य केलं त्यांनी, पलटली तुमची आली. तुम्ही तसं गर्वात वागू नका. त्यांची पलटली तुमची सुद्धा पलटत असती. आणि लय खुन्नशीनं वागलं ना तर लोक सत्ता पलटल्यावर बदला घेत असते. तुम्ही आमच्याशी खुन्नशीनं आकाशानं वागू नका फडणवीस साहेब, तुम्हाला सरळ सांगतो. तुम्ही गॅजेटियर केसेस आणि मराठा आणि कुणबी एक आहे याचे अध्यादेश तातडीनं काढा.
ते छगन भुजबळ बरळलं होतं त्या दिवशी ते, त्याला म्हातारपणाला सुद्धा कळत नाही की आपण जाती जातीत किती तेढ निर्माण करतोय. आणि छगन भुजबळ तुला सांगतो, तो किती ढुंगण आपटून घे, मी ओबीसीत आणि मराठ्यात वादच होऊन देत नाही, त्याची काळजीच करू नको. तू काळजीच करू नको, कारण तू राजकारणी मनुष्य आणि राजकारणासाठी तू किती गोरगरिबांचा फायदा उचलतो हे ओबीसीना सुद्धा कळालेलं आहे, ओबीसीना सुद्धा हे कळालेलं आहे. कारण कोणत्या ओबीसीला काय मिळालं? ओबीसी ओबीसी करतो तू नुसता, कोणत्या ओबीसीला काय मिळालं? कोणत्या लोहाराला मिळालं, कोणत्या सुताराला मिळालं, कोणत्या रजपुताला मिळालं, का कोणत्या ठाकूराला मिळालं, का नाव्याला मिळालं, का धोबींना मिळालं, का कोणाला मिळालं? किती का शेकडो जाती सांगू, कोणाला मिळालं? कोण आहेत का कोळी समाजाला मिळालं, तिकडं कोकण पट्ट्यात येत, मुंबईच्या पट्ट्यात येत, कोणाला काय मिळालं? किती जाती दाखवा. कैकाडी समाजाला मिळालं का वडरी समाजाला मिळालं? गाव खेड्यातल्या गोर गरिबांना कोणाला मिळालं? कोण प्रशासनात आहे? किती टक्के आहे ते? गेलाय का गोरगरीबी ओबीसी? बारा बलुतेदारांना काय मिळालं का? मायक्रो ओबीसींना काय मिळालं? काय दिलं? कोणचा ओबीसी म्हणतो तू? तुझ्या स्वार्थासाठी ओबीसी ओबीसी करतो आणि ते ओबीसी जात नाही, ते प्रवर्ग आहे.